बायावनी एवढा मेकअप करून कुठं जायचं नाही. भाऊ भाऊजाई चालली फिराय आता. अय होय वा.
मग मी पण चाललोय आता मसर सोडून फिरायला.
अगं बया, मसर सोडून फिरायला?
मग.
कुठं कोल्हापूरला घेऊन जाताय काय मसर? होय, कोल्हापूरला नेताय काय?
मग.
हा, तुमची बी आयुष आहे म्हणायचा.
माझा भाव सोन्यासारखा आहे.
सोन्यासारखा आहे. ऐ, भावानं रंग दावला.
हो. काय दाखवलं अजून?
काय दाखवला? स्वतःच्या बायकोला 2500ची साडी घेतली.
कशाला?
कशाला काय? व्हिडिओ बघितला का रातचा?
मी कशाला बघितलं?
हा, रात्रीच्या शिवाय टाकाय जाते ती. कवा माझ्यासाठी एवढं केलं नाही की तुम्ही?
तुला घेऊ 5000ची.
ए, 5000ची नको. त्या दिवशी आता तिकडे गेल्यावर साडी घेतली होती का नाही?
मी एवढा जिता, हीच तुझी लाख मोलाची साडी आहे.
हे मान्य आहे मला, म्हणून मला साडीचं काय नाही, पण माणसाला किती आशा किती. कार्यक्रमाला तर तुम्हाला सारखी बोलवत बसली, तर तुम्ही सारखी तर 2.5-3-3 हजार साड्या घ्यायच्या म्हणल्यावर घर जळाल की. हा?
तुला काय इकत आणायचं?
दहा 10,000 आलं, त्यातलं 2500 गेलं.
जाऊ दे
2500 गेलं. आता गाडी खर्चाला आणि खायला त्याला 3-3 हजार.
जाऊ दे.
किती नफ्यात पडलं? 2-2.5 हजार नफ्यात पडलं. हा, एवढी शायनिंग मारायला नाही द्यावं.
तुझ्या
साड्या मुलूकभर कपाट गच्च भरलंय. हा, आणि त्या साड्या घेते ती अजून.
तुझ्या पोटात शेवटी दुखायच लागलं.
माझ्या पोटात दुखायचं नाही, खरं आहे ते सांगते तुम्हाला व.
म्हणजे माझा भावाला मान सन्मान मिळतोय, तुला पोटात दुखायला लागलं ग.
भाव सन्मानाचं नाही मी. अहो, मला सोनं घ्यायचं वा, तुमचा भाव म्हणला पैसे
हा, ती मसर सोड लाग, मसर मला हिंडवू लाग.
नाही, हिंडू का बरं?
ती आता नाही गेली ती, मी एकटा इथं काय करू मी एकटा? चल, मला मदत करू लाग.
काय नाही, तुम्हाला स्वयंपाक करून घालते मी.
मदत करू लाग.
कर लागते, जनावर राखू लागते.
हा. नाही तर तुला दोन साड्या मिळणार नाही त्या.
मला साड्या घ्या, नाहीतर नका घेऊ.
मी घेतो साडी, चल, मला मिळवू लाग.
पण नवऱ्या लागते का मिळवून? नाही म्हणत नाही, कारण आज भाऊजाई भाऊ नाही, त्यामुळे मी काम तर करू लागणारच आहे तुम्हाला, कळलं का? पण मला तुम्ही साडी घ्या नाही तर नका घेऊ, पण ह्याचं उत्तर सांगा. भाव पैसे नाही म्हणत होता, मग पैसे आला कुठनं?
ए, मला तसलं टेन्शन द्यायचं नको.
टेन्शन टेन्शन आहे का?
मला भावाचं आणि भाऊचं मला गुणगान काय सांगू नको, काय बोलू नको. माझी मला काम धंद पडली ती. तुझ्या नादाला लागून मी येडा होऊन जाईल पागल. मला बी मिरज हॉस्पिटलला ऍडमिट करायला लागेल तुझ्या नादाला.
होय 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 होय. असंच आहे. एवढंच म्हणलं की झालं, संपलं, आहे का नाही?
नाद करायचं नाही.
हा, नाद करायचं नाही. अय, सोनं घ्यायला पैसा नाही म्हणते ते, मग ह्यासनी पैसा येतोय नेमका कुठनं? आ?
कसली इस्टेट, मशी आपली इस्टेट आहे, मोठी इस्टेट आहे.
होय, इस्टेट आहे गे. हा, इस्टेट आहे, मुलूक बरं इस्टेट आहे.
खाली उठ.
आली उठ आली. हा. गेली माणसं फिरायला, उठा.
चला, चला आपण.
जाऊ कोल्हापूरला.
हा, जाऊया.
चिनो.
कवा नवऱ्यानं मला माहेराला नेलं नाही, कवा काय नाही, तरी पण मी रुसली नाही, फुगली नाही, मला नवऱ्यानं कुठं नेलं नाही म्हणून. तरी जाऊ द्या, जाऊ द्या. हा कार्यक्रमाला बोलत होते पण त्यांना फिराय मिळतंय ना. हा, लगेच 2500 साडी आणली. आपण मला त्या दिवशी साडी होती, तिला साडी घ्यायचीच नाही ना.
येडे रताळे, ती कोल्हापूरला तर फिराय गेली ती. तुला मी चक्क गुवाहाटीला नेतो, गुवाहाटीला.
हा, गुवाहाटी आहे की? अगं त्याचा चिलारी आहे तिकडे, जाऊया की गुवाहाटीला.
अगं, गुवाहाटीला जाव, आसामला जाव, चांगलं चांगलं हाटीला खाव. काय भीती आहे ग?
नाही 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 नाही, हॉटेलात खाया जाय की. ती नागात चिलारी आहे तिकडे, हॉटेला जायची आपली, गुवाहाटी जाय तिकडं, आहे का नाही?
येड्यावणी करतीय तू.
मी येड्या नाही, तुम्ही लय शाण्याने वागताय. मी येडीच दिसते ना सदा कदा, सगळ्याला मी येडीच दिसते या. हा.
अगं येडी, भजून खा.
बंजून काय? कमेंट आल्या त्या कमेंट सकट वाचले ना पूनमच्या व्हिडिओ खालच्या.
ए गा बस, तुम्हाला काय सांगू नको.
सांगायचं नाही काय तुम्हाला, बोलत नाही मी.
अगं तुला तर काळी डुकरी म्हणते ती.
म्हणते ते तर काय म्हणते ती, काय म्हणायचं ते म्हणा, पण मला काय हिला साडी घेऊ नका म्हणते ती. आज तुम्ही बरोबर आहे, तुम्हाला एकटीला साडी घेतली आणि जावं असते, जावाला नाही घेतलं तर जावाला राग येणार नाही का?
नाही नाही, राग नसतो.
हा? होय होय.
हा, तू घरात काम कुठे करते?
हा, काम करते या. आज काम करते, आज म्हणते नाही का आणतो तुला साडी?
आज मला काम करू लाग तुला मी संध्याकाळी 5000 साडी आणतो.
नको नको, मला साडीच नको, नकोच मला साडी.
त्यांना 2500 घेतले ना, चक्क मी 5000ची.
अरे पडे नाही खिशात, बल बल बोल्या माता.
खांदेली डबरी मुजवती आहे, तुला त्या डबरेच मुजवाय पाहिजे.
हा, मुजवा की माझ्या आई बाप्पाला आता भाव मुजवाय चाललाय डबऱ्यात घालून पुरायचे आहेत आता माझ्या आई बाप्पाला. एवढा भाव लायकीच आहे तुमचा. हा? भाव माझ्या आई बाप्पा जातो, लाज वाटली पाहिजे भावाला.
इथं काम करू लाग, त्यांना अडीचची साडी घेतली, मी पाचची घेणार.
होय.
पाचची घेणार.
होय होय, घ्या चाल, घ्या चाल, घेईल तेव्हा सांगेल. हा, मला नवऱ्यानं साडी घेतली म्हणून.
चांगलं चुंगलं चालतो अजून काय बिली आहे.
होय होय होय.
आणि चक्क गुवाहाटीला नेतो फिरायला.
होय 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 होय, जाऊया की, चला आता जाऊया. हा.
तुला कोण फिरवायला येत नाही तर मी चक्क गुवाहाटीला नेतो.
होय होय होय.
सुरतला नेतो, काय बिली आहे.
मला शेवटी तुम्ही आई बापाकडे नेला नाही आणि गुवाहाटी सुरतन कवा सपनात बघू काय मी? हा?
अगं, सपनात नवा, आता ओरिजिनल बघायचं आहे.
मला काय म्हणायचंय, फक्त त्या दिवशी साडी आलेले मग तिचा जम्पर शिवाय टाकायचा आणि जायचं ना घेऊ घालून. आता 2,500 आणि 3,000 रुपये घालोस तर मिळलं किती सांगा. हा, मलाच म्हणते ती ही खर्च काय ही जळणार आता पूजी, आता ही करणार. सगळ्या कमेंट वाचते मी, मग तुम्हाला वाटतं वाचत नाही, पण मी म्हणून दावत नाही. का करायचं असू द्या म्हणते. हा, तुम्हाला कशाला दुखवायचं आहे म्हणून मी शांत आहे हो.
बघ, कशी.
म्हशी आपली आहे.
हा, आपल्या माझ्या फकडी जायला एकटीच्या.
अगं, ही माझ्या आईची खान म्हशी ठेवलेली आहे.
आईच्या मसरा इथे घे, पण राखते बी मी.
एका रेडकाची मसर करून दाखवली ती हिम्मत आहे, हिम्मत.
हा, आहेच मग.
तुझी काय हिम्मत आहे?
माझी हिंमत नाही बोलते बोंबलून का बसते.
तू तू कष्टानं उभा केलेला खड्डा त्याच्यात पालती घागर घालून मुजवते आहे, तुला लाज वाटायला पाहिजे.
हा. होय, माझी लाज काढाय तुम्हीच राहिला होता. हा, सगळ्यांनी लाजा काढून बघितली. आता पूजी जळणार, पूजीला साडी घेऊ नका, पूजीला काय घेऊ नका, आता अशी म्हणते ती. आणि एक जण कमेंट आले बर का, ती सकट आबाच्या जीवा हनुमंत आबाच्या जीवावर तुम्ही फिराय जाताय, ही सकट कमेंट आहे. अशी कमेंट आहे. कमेंट करा, मी काय तुम्हाला मान्य आहे, पण बराबर आहे ती बराबरच केली पाहिजे. तुम्हाला हिडी बातनं दिसतंय तसंच करा, एवढं काय टेन्शन नाही. मी काय तुमच्यावर रागाला नाही, काय नाही, पण मी म्हणलं माझ्या तोंडात आलं म्हणून. हा, पण असू द्या. डबरी मुजवायचे बी कारण काय, मग दिवसा त्यांनी काढायचे हो. मी म्हणत नाही की डबरी काढाय, दिवसा काढाय डबरी त्यांनी. हा, मग कशाला मुजवत होती? रातची तुम्ही डबरी काढता, मग मी मुजवणार नाही तर काय ठेवते का? हा, एवढं तुम्ही मला बेताय तर मग सोनं घ्यायचं. हा, एक सकट कमेंट नाही की सोनं घ्या दादा म्हणून. साहेब गेले बाबा फिराय आता.
हो, जा जा जा.
आता माझ्या हातचं खाया जाय तुम्हाला.
अगं, तुझी हाते जाऊन खाणार.
हाटेला जाणार रुपड्या नाही केसात पण काय हातात पण उगाच हे करायचं.
2 किलो बोकडाचं मटण खाऊन येणार.
अय, आता बोकडाचं मटण खायचंय, पौर्णिमा आली या, हिथं अजून धुणं सारवण करायचंय मला बी. आ, मी बी आता धुणं सारवण काढते घेतलं, तिनं तिथलं काढलं म्हणून उड्या मारती या. हा, माझ्या नवऱ्यानं मला साथ दिली म्हणती, नवरा माझा धुणं धु. ए, उपकार करतोय काय तुझा नवरा? मी जेव्हा होती तेव्हा तिथं तुझा नवरा येत नव्हता धुण्याला, कारण मी होती ना म्हणून तुझा नवरा धुणायला येत नव्हता. आता मी इकडं आहे तर नवरा आहे ना, बरं येणारच की धुणं धुवू लागाय. कुणाला सांगतीयस? आ, मी होते तेव्हा नाही तर मनानं धुणं धुवायला आलं, मी ह्यांनी धुवायला जात होती की, आणि तुम्ही घरचं करत होता. पण असू द्या, काय मला मागचं उकरून काढायचं नाही, त्यामुळं मी काय टेन्शन घेत नाही. मला एवढंच म्हणायचं होतं, त्या दिवशी साडी असताना आताची साडी घ्यायची कशाला, पैसा उगाच खर्च कशाला करायचा.